श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी प्रियंका, तुमची मैत्रीण Innovative Recipeमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मित्र आणि मैत्रिणी, जे तुम्हाला मी आज दुकानाचा पूर्ण व्हिडिओ दाखवत आहे, तर हा हे जो हे जे माझं दुकान आहे हे माझ्या कष्टातून मी उभारलेलं दुकान आहे. भलाही हे दुकान तुमच्यासाठी जर छोटंसं असेल पण माझ्यासाठी खूप मोठं आहे, कारण हे मी माझ्या कष्टातून उभारलेलं दुकान आहे. कोणत्याही कोणीही मला थोड्याही पैशाची या ठिकाणी मदत केलेली नाही, नाही माझ्या आईवडिलांनी केली किंवा माझ्या सासू सासऱ्यांनी केली. हे सगळं सगळं जे आहे मी माझ्या कष्टातून उभारलेलं आहे. त्यामुळे मला सांगताना एक असा अभिमान वाटतो की मी एक बाई असूनसुद्धा आज इथपर्यंत पोहोचलेली आहे. म्हणजे स्वतःच्या कष्टातून मी हे माझं बिझनेस उभारलेला आहे. पण हे सगळं करताना मित्र आणि मैत्रिणींनो, खरं सांगते मी, खूप म्हटलं तर खूप मला प्रॉब्लेम्स गेले. अक्षरशः काही वेळा मी तुटूनसुद्धा गेली. म्हणजे दोन तीनदा मला हे दुकान इथनं हलवावंसुद्धा लागलं, कारण फॅमिलीमध्ये इतके प्रॉब्लेम्स आले, इतके प्रॉब्लेम्स आले की म्हणजे फॅमिली लोकांनी मला खूप म्हटलं तर खूप त्रास दिला होता. त्या कारणाने मला हे दुकान सोडावंसुद्धा वाटलं. जे माझे माझं शिक्षण पण छानच झालेलं आहे. म्हणजे मला आता इथे तेलंगणामध्ये दिलेलं आहे. तर तेलंगणामध्ये म्हणजे इथे आता तेलुगू लँग्वेज आहे. सपोज जर मी महाराष्ट्रामध्ये असली तर मला पन्नास साठ हजार रुपये कुठेही मला सॅलरी मिळाली असती, तितकं छान माझं एज्युकेशन झालेलं आहे. बट हे जे गाव आहे ते माझ्या मिस्टरांना सोडायचं नव्हतं. त्यांना जर काही करायचं होतं तर त्यांना इथे राहूनच काहीतरी करायचं होतं. तर त्यांच्यासाठी म्हणून मी म्हटलं ठीक आहे, मिस्टरांना जर नाही पटत दुसरीकडे जाणे तर इथे राहूनच आपला बिझनेस हा उभारायचा. तर असा आम्ही छोटासा प्रयत्न केला होता. आणि माझ्या मी माझ्या मिस्टरांची प्रायव्हेट जॉब असल्यामुळे मला असं वाटलं की सुरुवातीला खूप प्रॉब्लेमसुद्धा जात होते, कारण रेंटनी राहणे आणि प्रायव्हेट जॉब म्हटलं तुम्हाला माहिती आहे, रेंटनी राहणे किंवा प्रायव्हेट जॉब करून एवढं सगळं आपला खर्च म्हणजे खर्च होऊ शकत नाही. तर दोघांनी मिळून जर केला तर खर्च होऊ शकतो. पण सुरुवातीला जेव्हा मी हे दुकान उघडलं, लग्न झाल्यापासून मला प्रॉब्लेम येत गेले. तर मला वाटलं की नाही, मी तरी काहीतरी करावंच करावंच. तर मी हे माझं छोटंसं दुकान एक तर ओपन केलं, तर खूप म्हटलं तर खूप प्रॉब्लेम गेले मला. तर मी सुरुवातीला स्टार्ट केलं माझं यूट्यूबपासनं. तर यूट्यूबचे मी असे छोटे रेसिपीचे वगैरे व्हिडिओ टाकत गेली आणि त्यामधून जे मला इन्कम मिळाली त्यामधून मी दुकानासाठी फर्निचर फर्निचर तयार केलं. म्हणजे असं थोडं थोडं करून मी हे दुकान माझ्या दुकानाचं मी ओपनिंग केलं. म्हणजे असं फर्निचर बनवलं. तर सुरुवातीला केक मी बनवायला स्टार्ट केलं आणि केकची ऑर्डर मला छान यायला लागले. त्यानंतर आणि त्यानंतर मी केकची फ्रीज घेतली. म्हणजे असं सगळं मी झिरोपासून सुरुवात केली. खूप म्हटलं खूप प्रॉब्लेम गेले. सुरुवातीला मिस्टरांनी मला सपोर्ट केलेला नाही, म्हणजे कोणीच मला सपोर्ट केलेला नाही. मी सगळं केलं हे माझ्या एकटीच्या भरोशावर केलं म्हटलं तरी चालेल. तर सुरुवातीला मी केक केक करायला स्टार्ट केलं. काही नाही, नॉर्मल फ्रीजमध्येच केक बनवत होते. आपल्या नॉर्मल फ्रीजमध्ये कूल होण्यासाठी मी केक ठेवत होते. त्यानंतर हळूहळू थोडं इन्व्हेस्ट करण्यासाठी मी म्हणजे ऑर्डर मला छान यायला लागले. त्यानंतर मी केकची मोठी फ्रीज वगैरे घेतली.
त्यानंतर मला असं वाटलं की नाही, आता थोडं अजून वाढवावं. त्यानंतर बड्डे आयटम्स ठेवायला मी सुरुवात केली आणि संपूर्ण किराणा देखील दुकानामध्ये भरला भरला तर गिराईक देखील छान यायला लागले. तर अशा पद्धतीने मी छोट्यापासून सुरुवात केली, म्हणजे नुसतं झिरोपासून सुरुवात करून मी आजपर्यंत इथपर्यंत पोचली. भलेही तुमच्यासाठी हे दुकान माझं छोटं दिक दिसत असेल, पण माझ्यासाठी खूप मोठी अचिव्हमेंट आहे. म्हणजे खूप असं झिरोपासून मी सुरुवात केली आणि याच्यामध्ये प्रॉब्लेम देखील मला खूप गेले, पण एक प्रकारची माझ्यामध्ये जिद्द होती. मी कोणालाही हसले देखील, माझ्यावर खूप लोकं हसले, घरचेच माझ्यावर हसले, पण मी कोणाचाही विचार केला नाही, कारण मी माझा स्वतःवर विश्वास होता आणि स्वतःवर विश्वास ठेवूनच मी आज इथपर्यंत पोहोचलेली आहे. आणि ठीक आहे, आज मी सुखीच आहे, पण प्रॉब्लेम खूप गेले मित्रांनी मैत्रिणींनो, खरंच सांगते मी. पण माझ्या माझा स्वतःवर विश्वास होता म्हणून मी या प्रॉब्लेमांना फाईट केलं. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स श्री स्वामी समर्थ हे माझ्या पाठीशी होते. म्हणजे कोणी कितीही माझ्याबद्दल वाईट जरी विचार केला तरी ते माझ्या सोबतीला होते. तर बघा, सगळं मी एकटी करून घेते. दुकानातलं सामान बघायचं, त्यानंतर केक झाल्यानंतर भांडे वगैरे असं सगळं मी काम करून घेत असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणतंही काम करण्यासाठी मला कुठल्याही प्रकारची लाज वाटत नाही. तर अशा पद्धतीचं माझं हे दुकान आहे. तर तुम्हाला पूर्ण व्ह्यू मी दुकानाचा या ठिकाणी दाखवते. अगदी छोटं दुकान होतं आधी, फक्त मी केक सेल करायची, म्हणजे छोटे छोटे केक बनवून मी साध्या नॉर्मल फ्रीजमध्ये ठेवायची. त्यानंतर हा मोठा डिस्प्ले घेतला मी, काउंटर फ्रीज घेतली. त्यानंतर डेलीचे ऑर्डरचे केक मला येतच असतात, एक किलो दोन किलो ते ऑर्डर चालू असतात आणि अर्धा किलोचे केक चार पाच किंवा कधी जास्तही अशा प्रकारचे केक जात असतात आणि बाकीचे जे सामान आहे ते जातच असते. तर अशा पद्धतीचं मित्रांनी मैत्रिणींनो माझं दुकान आहे. जर तुम्हाला माझा जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक कमेंट नक्की करा आणि यूट्यूब चॅनल आहे माझं तुमची मैत्रीण Innovative Recipe, ते चॅनलला देखील सबस्क्राईब करा. सोबतच इन्स्टा आणि फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.